हॅलो, ऐक ना.
काय ग, काय झालंय? सर्व ठीक आहे ना? एवढ्या रात्री फोन?
तुला आजही एवढ्या वर्षांनी सुद्धा माझ्या आवाजावरून कळतं ना की मी बोलते?
याच आवाजाने तर मला वेड लावलंय ना.
ऐक ना बाळा, तुझी खूप जास्त आठवण येते रे.
काय झालंय नक्की ते तर सांग. तू रडलीयस का?
आजही कसं कळतं रे तुला सगळं?
सोड ना, काय झालंय ते सांग.
जा ना मला इथून घेऊन. नाही रे मी खुश. रोज नवरा मारझोड करतो, पिसाटलेल्या कुत्र्यासारख्या अंगाचे लचके तोडतो. प्रेम काय असतं हे त्याला माहीतच नाहीये. फक्त पैसा याचा रुबाब करतो. पैशाने नाही रे सगळं मिळत. आता मलाही कळलं. सॉरी बाळा, खरंच सॉरी. मी या माणसासाठी तुला सोडून दिलं, याचा आता खरंच पश्चाताप होतोय मला.
आधी तू शांत हो आणि माझं नीट ऐक. तुझा निर्णय चुकला असेलही, पण आता मी तुझ्या आयुष्यात परत येऊ शकणार नाही ना. देवाच्या कृपेने खूप छान आणि समजूतदार बायको मिळाली आहे. खूप प्रेम करते यार ती माझ्यावर आणि माझंही तिच्यावर खूप प्रेम आहे. काळजी घे. तुझ्या मनात जे आहे ते आता नाही होणार. असं नसतं ना ग, तुला वाटेल तेव्हा तू सोडून जाणार, जेव्हा तुला वाटेल तू परत येणार. असो, काळजी घे. माझी मुलगी उठली आहे, चल बोलू नंतर. बाय.
बाय.